आर्वी शहरातील रहिवासी तरुणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढत तिला अमरावती येथील एका लॉजवर नेत अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना आर्वी शहरात घडली होती. या घटनेतील आरोपी असलेला अक्षय सुभाष माळोदे, राहणार हातगाव, जिल्हा नांदेड याला पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक करून बेड्या ठोकल्या आहे. आर्वी शहरातील रहिवासी एका तरुणीशी आरोपी अक्षयने ओळख वाढवून तिचा विश्वास संपादन करून तिला पैशाची मागणी केली. तिला आमिष देत अमरावती येथील एका लॉजमध्ये बोलावून तिचे शोषण केले. मात्र उसने घेतलेले पैसे परत न दिल्याने तरुणीने याबाबतची तक्रार आर्वी पोलिसात दिली. पोलिसांनी तपासचक्र फिरवून आरोपीस बेड्या ठोकल्या. पैसे परत देतो म्हणून बोलावले अमरावतीला. आरोपी अक्षय याने तरुणीशी जवळीक साधून तिच्याकडून टप्प्याटप्प्याने एकूण दोन लाख अठ्ठावन्न हजार नऊशे रुपयाची रक्कम उकळली. पीडितेने त्याच्याकडे पैसे परत करण्यासाठी तगादा लावला असता तुला पैसे परत करतो असे म्हणत अमरावती येथील एका लॉजमध्ये बोलावले. पीडिता तेथे गेली असता तिच्यावर बळजबरी अत्याचार केला. पैसे देण्यास नकार दिला. अखेर पीडितेने तक्रार दाखल केल्यावर त्याला अटक करण्यात आली. वाशिम जिल्ह्यातून अटक. आर्वी पोलिसांची चमू गुन्ह्यातील आरोपीच्या शोधात होती. सायबर सेलची मदत घेत अजय वाशिम शहरात असल्याची माहिती मिळाली. पोलीस पथकाने वाशिम शहर गाठून आरोपीस अटक केली. ही कारवाई पोलीस निरीक्षक सतीश डेहनकर यांच्या निर्देशनात करण्यात आली. उपविभागीय अधिकारी देवराव खंडेराव यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक सतीश डेहनकर, पोलीस उपनिरीक्षक सर्वेश बेलसरे, दिगंबर रुईकर, सागर कवळे, प्रदीप Pravin Sadavarte, Nilesh Karde, Swapnil Nikure, police station Arvi, cyber cell Wardha, Akshay Raut, Anup Kawade यांनी ही कारवाई केली.